सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे दक्षिण सोलापूर तालुक्याच्या गावभेट दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या चुकीच्या धोरणावर टीका करत आपला संताप व्यक्त केला. प्रणिती शिंदे यांनी बसवनगर 13 मैल, नांदणी, बरूर, हत्तरसंग, टाकळी, कुरघोट, कारकल, येळेगाव, विंचूर, शंकरनगर, निंबर्गी, मंद्रुप, चिंचपूर, औज या गावांना भेटी दिल्या. महागाई, बेरोजगारी अशा समस्यामुळे महिला व तरुण वर्ग त्रस्त झाले आहेत. मागील 10 वर्षात भाजपचे दोन्ही खासदार विकासकामे करण्यात अपयशी ठरले आहेत. भाजपविषयी जो संताप आहे तो संताप भाजप विरोधात मतदान करून दाखवून द्या, असे आवाहन आमदार प्रणिती शिंदे, काँग्रेस कमिटी जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांनी यावेळी केले आहे. यावेळी माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, बाळासाहेब शेळके, बाबा मिस्त्री, पृथ्वीराज माने, अमर पाटील, अशोक देवकते, हरीश पाटील यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सोलापूर जिल्हा काँग्रेस आय कमिटीच्या वतीने 24 तारखेला आमच्या देशाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी साहेबांचा जाहीर सभा झाले सोलापूर येथे. अतोट व अनेक कार्यकर्ते लाखोचे संख्येने उपस्थित होते. आज त्यांनी सोलापूर जिल्ह्यासाठी आणि आमच्या देशासाठी प्रत्येक महिलांना महिलेच्या खात्यावर 1 लाख रुपये दरवर्षी येणार असं घोषित केले व आपल्या देशाचे शेतकऱ्याचे सरसकट कर्जमाफ करू असे सांगितले. आज आमचे लोकसभेचे आदरणीय प्रणितीताई शिंदे यांनी आपल्या सोलापूर जिल्हा लोकसभेला सध्या उमेदवारी म्हणून त्यांना प्रतिसाद फुल आहे, त्याच्यात काही शंकाच नाही. हो, मला सांगा, भारतीय जनता पार्टीनं मला असं सांगायचं आहे की देशाचा पंतप्रधान गेले 2 महिन्याखाली सोलापूरला येऊन गेले असून पुन्हा आता सोलापूरला येत आहेत, म्हणजे त्यांनी आपल्या काँग्रेस पक्षाला पूर्णपणे घाबरले असं सिद्ध झालं की 2 महिन्याखाली देशाचा पंतप्रधान आणि भारतीय जनता पार्टी हे सर्व टीम सोलापूरला असताना एवढं येतोनात प्रशासन अधिकारी, पोलीस अधिकारी, पोलीस यंत्रणावर एवढं प्रचंड असं एक तुम्हाला सांगतो प्रेशर होतं. अजून 2 महिन्यानंतर सोलापूरला येतो म्हणजे हे त्यांचं भारतीय जनता पार्टीचं मला असं म्हणायचं एक बालिशपणा आहे. अहो राम सातपुते साहेब, तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये आमदार होता आणि कुठल्या जिल्ह्यामधनं येऊन कुठल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही लोकसभेला उभारता. आज तुमचं लोकसभेला तुम्हाला सांगतो नक्की पराभव ह्याच्यात काय शंकाच नाही. व मला सांगा, तुम्ही काँग्रेसवर टीका करता आणि काँग्रेसनी काय केले? हो, काँग्रेसनी काय केले हे काँग्रेसनी काय केले हे जनता सांगतेच ना, तुम्ही कशाला सांगता? हा, तुम्ही आज मला सांगा, तुम्ही बीड भागामधनं येऊन माळशिरसला तुम्ही आमचे आदरणीय नेते राष्ट्रवादीचे विजयदादांच्या आशीर्वादानं तुम्ही तिथं आमदार झालात, म्हणजे तुम्हाला एक मोठेपणा मिळालं. म्हणून तुम्ही शिंदे साहेबांचं उणेदेवी तुम्ही काढू नका. शिंदे साहेब सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आपल्या केंद्रामध्ये गृहमंत्री असताना, देशाचा ऊर्जामंत्री असताना, देशाचा राज्यपाल असताना, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असताना अनेक कामं त्यांनी सोलापूरसाठी केलेले आहेत, खर्च केलेत आणि सोलापूरला विद्यापीठ त्यांनी आणलेत, सोलापूरला विमानतळ त्यांनी मंजुरी आणलेत आणि सोलापूर विद्यापीठची त्यांनी परमिशन आणलेत आणि संशोधन केंद्र सोलापूरला त्यांनी आणलेत आणि NTPC त्यांनी आणल्यामुळे अवतीभोवती सिमेंट फॅक्टरी वाढले. आज तुम्ही मला सांगा, भारतीय जनता पार्टीला मला एक विचारायचं आहे की साधा दोन मंत्री आणि देशाचा तुम्हाला सांगतो पंतप्रधान तुम्ही असताना एक IT क्षेत्र, IT company तुम्ही सोलापूरला आणू शकत नाही आणि एक मिल काढू शकत नाही. हे भारतीय जनता पार्टी यांचं एक दुर्दैव आहे. आणि मला सांगा, तुम्ही एखादी घरामध्ये 10वी नापास झाल्यानंतर एखादी आई बापांना कसं काळजी वाटतो की आमचा मुलगा एक वर्षानं मागं गेला, तसं मला सांगा, आज 10 वर्षानं आम्ही मागं गेलेले आहे. देशामध्ये मला सांगा, देशाचं सत्ता काँग्रेसच्या हाती असताना देशाचं फाउंडेशन केले. मूळ हा फाउंडेशन असतो, त्या फाउंडेशनवर घर बांधले जातो आणि स्लॅब टाकले जातो. तसं तुम्ही फाउंडेशनवर बसून घरं बांधायचं काम भारतीय जनता पार्टी केलेले आहे. आणि मला सांगा, तुमच्या पायाखालनं वाळू सरकलेले असून तुम्ही येत्या 7 मेला भारतीय जनता पार्टीला तुमचं जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. राम सातपुते एक लक्षात घ्या. हा, तुम्ही सरळ म्हणता आम्ही 10 वर्षामध्ये ते केलं, हे केलं, हे सगळं मंजुरी काँग्रेस सरकार असताना झालेले होते. रोड झाले, बायपास झाले, बायपास रोड सगळे काँग्रेस सत्ता असतानाच झालेले, याच्यात काही वाद नाही आहे. तुम्ही मला सांगा, शिवाजी महाराजच्या स्मारकासाठी जलपूजन केलं, गेल्या 10 वर्ष झाले त्याला. शिवाजी महाराजचा स्मारक झालं का तुमच्या हातनं मला सांगा. तुम्ही आश्वासन दिलात, काय केलं तुम्ही? नाही केलं. आणि शेतकऱ्यांच्या नावे म्हटलात 15-15 लाख रुपये त्यांच्या खात्यात टाकतो, टाकलात का? नाही टाकलात, खोटं बोललात. आणि नाही ते लोकांना काँग्रेसमध्ये मोठमोठे मंत्र्या, मोठमोठे संत्र्या, मोठमोठे आमदार, त्यांना तुम्ही त्यांचे कारखाना सील करतो, तुम्हाला 250-250 कोटी कर्ज देतो या नावाखाली आदर्श घोटाळा अशोक चव्हाण यांचे असताना सुद्धा तुम्ही त्यांना क्लीन चिट देता. आणि अजितदादा पवार यांनी सिंचन घोटाळा प्रकरणामध्ये तुम्ही क्लीन चिट देता आणि त्यांना पक्षात घेता. हे तुमचं किती बालिशपणा आहे भारतीय जनता पार्टीचं. हे सोलापूर जिल्हा काँग्रेस आहे संघटक या नात्यानं सांगतो, तुम्ही तुमचं राम सातपुते तुम्हाला जूनमध्ये लोक जनता आमचे जनार्दन तुम्हाला तुमचं जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, याच्यात काही शंका नाही. आणि या भारतीय जनता पार्टीला भूलतापाला न बळी पडता येत्या 7 मेला आमचे ताई साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून आणावी व त्यांचं चिन्ह आहे हाताचा पंजा, त्यांचं चिन्हावर फुलीचा शिक्का मारून प्रचंड बहुमताने त्यांना विजय करावे. मी सोलापूर जिल्हा काँग्रेस आहे कमिटीच्या वतीने, एक संघटकच्या नात्याच्या वतीने मी सर्वांना एक माझे कळकळीचे हात जोडून एक विनंती आहे.
चिमणी का पाडली? फक्त सुडाचं राजकारण, फक्त सुडाचं राजकारण. काडादी साहेब म्हणाले परवा, ते म्हणाले बदला घ्या, असे असं कधीच बोलत नाही ते, पण ते म्हणाले बदला घ्या, कारण का त्यांच्यावर खुन्नस काढला आणि चिमणी पाडली. आणि ते एवढे लाखो शेतकरी जे कारखान्यावर अवलंबून होते त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. कोण जबाबदार? कोणी हा पाप केला? बीजेपी. 10 वर्ष तुम्ही भोगलं, 10 वर्ष. एकदा 10वी नापास झालेला मुलगा घरी दुखवटा होतो, जर 10वी नापास होतो, 1 वर्ष वाया जातं, फक्त 1 वर्ष. ती 10वीची परीक्षा तुम्ही देऊ शकता परत, पण इकडे 10 वर्ष सोलापूर मागे गेलाय. कोण आणणार? कोणाच्या चुकीमुळे?
तुम्ही विश्वासाने मतदान केलं ना बीजेपीला. पहिल्या वेळेस जो उमेदवार होता तुम्ही त्याला ओळखत पण नव्हता, तरी तुम्ही किती मोठ्या मनाचे की तुम्ही त्याला मतदान केलं 15 लाखाच्या आमिषामुळे, 15 लाखाच्या आमिषामुळे. आज 10 वर्षानंतर तुम्हाला कळतंय की ते किती खोटं बोलले, रेटून खोटं बोलते बीजेपी. त्यांची परंपरा परंपरा आहे वरपासून खालपर्यंत. माहिती आहे ना वरती कोण सर्वात मोठं खोटं बोलणार आहे. दुसऱ्यांदा 2019 मध्ये तुम्हाला 15 लाख मिळाले नाहीत तरी तुम्ही त्यांना अजून एक चान्स दिला, स्वामी होते म्हणून. पण त्यांना पण जमलं नाही, त्यांचं वाईट वाटलं, त्यांचं तिकीट कट केलं आणि आता उपऱ्याला दिलं. त्यांच्यावर पण अन्याय केला बीजेपीने. मग तुम्ही काय, आपण तर काहीच नाही. ह्यांच्या पाठीत खंजीर खुपसलं. शिवसेना उद्धव, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसलं. दोघं बलाढ्य महाराष्ट्राचं नेतृत्व, पण बीजेपीने खंजीर खुपसलं. उद्धव साहेबांच्या स्वभावाचा वापर केला आणि एका रात्रीत त्यांचे आमदार पळवले. हे बीजेपी सगळं रात्रीचेच खेळ खेळ. आठवतं ती शपथविधी 12 वाजता? आता ते परत त्यांच्याकडेच गेले ईडीच्या भीतीने. आणि काय अवस्था झाली नांदेडमध्ये बघा, अशोक चव्हाण साहेब तिकडे गेले. आता नांदेडमध्ये त्यांचा उमेदवार पण निवडून येत नाही. अशोक चव्हाण साहेब म्हणाले माझ्याकडे बघून मतदान द्या, पण समोर खुर्च्या रिकाम्या होत्या. काय राहिलंय काय त्या पक्षात? त्यांचे दोन मंत्री देशमुख, त्यांनी ज्यांना सांगितलेलं की उमेदवारी द्या, त्यांना उमेदवारी दिली, दुसरंच कोणाला तरी दिली. मग काय किंमत? आणि पंतप्रधानांकडे बघून मतदान द्या. अरे पण तुम्ही दोन वेळेस ते करूनच चुकलं ना. आता परत तिसऱ्यांदा केलं तर स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्याची परिस्थिती आहे. निंबर्गी गाव, जर एक पण मत भाजपला गेलं तर ते शेतकऱ्याच्या विरोधातलं मतदान असेल. जर एक पण मत भाजपला गेलं तर ते चिमणी पाडण्याच्या समर्थनासाठी असेल. जर एक पण मत भाजपला गेलं तर ते बेरोजगारीचं समर्थन करणारं मत असेल. तुम्ही ठरवा आता काय करायचं गावाने.